नमस्कार मित्रांनो, Niifstaar Trade Centerमध्ये आपले खूप खूप स्वागत. काल आपल्याला व्हिडिओ देता आला नाही, कारण काही टेक्निकल प्रॉब्लेममुळे मला <clears throat> शक्य झालं नाही. आज आपण उद्यासाठी म्हणजे चौदा मेसाठी आपण मार्केट कसं असेल ते आपण पाहायचं आहे. त्यासाठी दोन लेवल महत्त्वाचे आहेत, त्या लेवल मी देतोय. एक बावीस हजार एकशे वीस ही लेवल घ्यायची आहे. मी इथं अंक लिहिलेलं आहे बावीस हजार एकशे वीस. इथून मार्केट वरती जाऊ शकतं किंवा डाऊनसुद्धा जाऊ शकतं. त्याशिवाय दुसरी एक लेवल आहे ती सायकॉलॉजिकल लेवल, जी बऱ्याचदा आपण त्या लेवलवर काम केलेलं आहे आणि ती लेवल आहे बावीस हजार. या दोन लेवल घ्यायचे आहेत आणि बावीस हजारपासून सुद्धा मार्केट वरती जाऊ शकतं किंवा डाऊनसुद्धा डाऊन येऊ शकतं. तर ह्या दोन लेवल आपण या चार्टवर मार्क करायचे आहेत. दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे की आपला कोर्स जो आहे तो गुरुवारपासून नवीन बॅच चालू होते आपली, आणि ती बॅच मॉर्निंगची बॅच आहे अकरा ते बारा आणि सायंकाळची बॅच आहे ती साडेसात ते साडेआठ. या दोन्हीच्या दोन्ही बॅचमध्ये आपण ॲडमिशन जे आपल्याला वेळेनुसार शक्य आहे तिथं घेऊ शकता. मॉर्निंगची बॅच आणि इव्हनिंगची बॅच ऑफलाईन आणि ऑनलाईन असे दोन्ही ऑप्शन तुम्हाला उपलब्ध आहेत. त्याशिवाय तुम्हाला जर काय वातावरण आपलं बघायचं असेल की जी लोकं प्रॉफिट कमवत आहेत, मी जे स्टेटसला लावतोय ते स्टेटसला लावलेले जर स्टुडंटचे प्रॉफिट तुम्हाला बघायचे असेल प्रत्यक्षात तर आपल्या क्लासला नक्की तुम्ही व्हिजिट द्या. सकाळ सायंकाळी सकाळी सव्वा नऊ ते दहा वाजेपर्यंत आलात तर आपले जे स्टुडंट प्रॉफिट कमवत आहेत त्यांचं प्रॉफिट तुम्ही स्वतः पाहू शकता. तर या पद्धतीनं तुम्ही मित्रांनो तुम्ही जर काय प्रॉफिट कमवत असाल तर शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटसुद्धा नक्की करा. धन्यवाद.